वाढतं प्रदूषण, प्लास्टिकचा वापर यामुळे आता आपल्याला काही जरी वाटत नसलं तरी त्याचा परिणाम मात्र सर्वांना भोगावा लागणार आहे आणि त्याची सुरुवात सुद्धा झाली आहे. कल्पना करा, तुमचं घर, तुमचा देश, तुमची मातृभूमी पाण्याखाली जाणार आहे. हो, हे होणार आहे. फक्त 25 वर्षांनी हा देश पूर्णपणे गायब होणार आहे. जगातील सर्वात लहान म्हणून चौथ्या नंबरवर असलेला हा देश जगाच्या नकाशातून गायब होणार आहे. तो देश आहे तुवालू. फक्त हवामान बदलामुळे तिथल्या लोकांना आपली घरं, आपली जमीन, आपली ओळख सोडून जावं लागणार आहे. क्लायमेट रेफ्युजी म्हणजेच हवामानामुळे स्थलांतरित करणारी ही लोक. तुवालू हे जगातील पहिला देश आहे त्यातील लोक संपूर्ण देश सोडून जात आहेत, तेही हवामान बदलामुळे. तुवालू हा देश पॅसिफिक महासागरात ऑस्ट्रेलिया आणि हवाईच्या मध्ये आहे. हा देश 9 छोट्या बेटांपासून बनला आहे. तुवालू देशाच्या जमिनीची उंची सरासरी फक्त 6 फूट आहे, म्हणजे साधारणतः एका माणसा एवढीच. तिथला सर्वात उंच भाग 15 फुटाचा आहे. तुवालू देशाची लोकसंख्या फक्त 11,000 आहे. गुण्यागोविंदानं राहणारी तिथली लोक, त्यांनी कधी कल्पनाही केली नसेल की त्यांचं निळं आकाश राहील, पण जमीन मात्र गायब होईल. गेल्या 30 वर्षात समुद्राची पातळी 15 सेंटीमीटरनं वाढली आहे. नासाच्या अहवालानुसार 2050 पर्यंत तुवालूचा निम्मा भाग पाण्याखाली जाईल आणि 2100 पर्यंत 100% जमीन ही गायब होईल. हवामान बदलामुळे तिथं वादळ येत आहे, पूर, जमिनीची धूप आणि समुद्राचं खारं पाणी तिथल्या गोड्या विहिरीमध्ये मिसळते. तिथली शेती नष्ट होत चालली आहे, पिण्याचे पाणी संपत आलेलं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर निसर्गाने हा देश गिळला आहे. देश इतका लहान की तिथं फक्त एकच बँक आहे, नॅशनल बँक ऑफ तुवालू. संपूर्ण देशात एकही ATM नाही. तिथं व्यवहार रोखीनेच केले जातात. तिथं चलन म्हणून ऑस्ट्रेलियन डॉलर वापरतात. पर्यटक जास्त येत नाहीत. या लहानशा देशात एक विमानतळ देखील आहे. आठवड्यातून 3दा इथं विमान येतं. तुवालूचा उत्पन्नाचा मुख्य स्रोत म्हणजे त्यांचं इंटरनेट डोमेन TV. हो, आपण पाहतोय ती TV. हे डोमेन विकून ते लाखो डॉलर्स कमवतात. देशाला समुद्रकिनारा असल्याने मासेमारी परवाने विकूनही देशाचं उत्पन्न चालते. तुवालू देशाला 1 ऑक्टोबर 1978 रोजी ब्रिटिशांपासून स्वतंत्र मिळालं. 2000 मध्ये ते संयुक्त राष्ट्राचे सदस्य झाले. असा हा लहान देश पुढील 25 वर्षांनी नसणार हे ऐकून धक्का बसतो, पण निसर्गापुढे कोणाचं चालत नाही. ही गंभीर परिस्थिती पाहून 2023 मध्ये ऑस्ट्रेलिया आणि तुवालूने एक ऐतिहासिक करार केला. या करारानुसार दरवर्षी 280 तुवालू नागरिकांना ऑस्ट्रेलियात स्थलांतरित होता येईल. 16 जुलै ते 18 जुलै दरम्यान यासाठी 5157 लोकांनी व्हिसा अर्ज केल्याची माहिती मिळते. म्हणजे जवळपास अर्धा देश निघायला तयार आहे. इतिहासात पहिल्यांदाच संपूर्ण देशाने हवामान बदलामुळे पलायन करण्याचा निर्णय घेतला. ही केवळ या बेटाची कथा नाही, ही पृथ्वीच्या भविष्याची चेतावणी आहे.
मित्रांनो, आपण पृथ्वीवरती जगतो तो, पण पृथ्वी आपल्याला सावध करत आहे. तुवालू आज बुडतोय, उद्या कोणता देश असेल सांगता येत नाही. हवामान बदल ही बातमी नाही, वास्तविकता आहे. ग्लेशियर वितळते, उष्णता वाढते आणि आपण अजूनही एसी लावून प्लॅस्टिक वापरून आपल्याला काय फरक पडतोय असं म्हणतो. पण फरक पडतोय मित्रांनो. तुवालू हा शेवट नाही, ती सुरुवात आहे. म्हणून आजपासूनच छोटा का असेना पण एक चांगला बदल नक्की करा. या संपूर्ण गोष्टीला कोण जबाबदार आहे हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.